नमस्कार, पाहू शकता मित्रांनो, आपण या ठिकाणी सोळाशे मीटर सोळाशे मीटरचं या ठिकाणी रनिंग सुरू झालेली आहे. आपण पाहू शकता, हळूच घ्या. ओके, आपण पाहू शकता या ठिकाणी रॉयल करिअर अकॅडमी सोळाशे या ठिकाणी मिनी भरतीची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे आणि या ठिकाणी दोनशे विद्यार्थी एक वेळेस सोळाशे मीटरला सोडलेले आहेत. आपल्या चॅनलवरती तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. सर हळू घ्या थोडा आणि हां चला पटापट घ्या. आपण पाहतो या ठिकाणी पाहू शकता सोळाशे मीटरचा हा जो इव्हेंट आहे हा मिनी भरती पूर्णपणे चेस्ट नंबर लावून वगैरे या ठिकाणी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपण शेवटपर्यंत पाहायचं आहे किती मिनिटाचा टॉपर येतोय काय तुम्हाला सगळं यामध्ये सांगितलं जाणार आहे. मुलांच्या सोळाशे मीटर सोबतच मुलींचा आठशे मीटर देखील आपण तुम्हाला दाखवणार आहे. या ठिकाणी हा आमचा चित्ता साडेचार मिनिटाचा टायमिंग असणार. चारशे मीटर कंप्लीट झालेला आहे या ठिकाणी, चारशे मीटरला कंप्लीट झालेले आहे. खाली एक मिनिटात चारशे मीटर कंप्लीट झालेले आहे. एक मिनिटामध्ये चारशे मीटर कंप्लीट केलेले मुलांनी या ठिकाणी या ठिकाणी पूर्णपणे भरती प्रक्रिया तुम्ही पाहू शकता. एक चला चला मागची स्पीड घ्या, पुढच्या हळूच घ्या फक्त गाडी. थांबा तुम्ही थांबा, पब्लिक आहे मागचे थांबा थोडे, थांबा थांबा थोडे. वायडी सर, वायडी सर थोडे स्पीड कमी घ्या वायडी सर. हम्म हम्म चला चला. याचं नाव काय? संतोष पेंडेकर आमचा विद्यार्थी तुम्ही पाहू शकता. दोन मिनिटात हा जवळजवळ आठशे मीटर क्रॉस करतोय. दो दुसऱ्या मिनिटाला आठशे आठशे पण नाही जास्तच क्रॉस करतोय. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एक छप्पन आणि या ठिकाणी आठशे मीटर आलं ना आता. हम्म चला चला. अठ्ठ्याण्णव नंबरचा हा जर अठ्ठ्याण्णव नंबर चेस नंबर असणारा हा संतोष पेंडेकर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, जोरदार अशी गतीने धावतोय पाठीमागून पण बरं. अरे बापरे, पडलो होतो. बरेच विद्यार्थी या ठिकाणी आलेले दिसत आहे. अठ्ठ्याण्णव नंबरचा संतोष पेंडेकर, भरपूर विद्यार्थी. डायरेक्शन लेफ्ट साईडला घ्यायचे आपल्याला, राईट राईट हा राईट, मी मी उलटा बसेल राईट. या ठिकाणी तुम्ही स्लो घ्या ना सर थोडंसं, मुलं बरेच मागे राहिले, दोनशे पोरं मागे राहिलेत या ठिकाणी पाहू शकता. आणि मित्रांनो आपण तुम्हाला आठशे मीटर पण दाखवणार आहे मुलींचा, त्यामुळे मुलींचा आठशे मीटरला हा थोडंसं तुम्ही हे करा आता. दोनशे चार मध्ये या ठिकाणी आठशे मीटर. अरे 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 थांबा थांबा, इथं इथं थांबा सर, इथं थांबा, लय थांबू नका ना सर. नाही नाही पेडेकर नाही, तुम्ही थांबा ना.
हा या ठिकाणी टॉपर तुम्ही पाहत असाल संतोष पेडेकर. आता बऱ्याचपैकी अंतर कापून आलेला आहे. या ठिकाणी किती झाले? बाराशे पूर्ण होते. आता या ठिकाणी सव्वा तीन साडेतीन मिनिटाच्या आसपास. इथं साईडला घ्या थोडी, आता थोडी साईडला घ्या आता. आणि हा आता साडेतीन मिनिटातच साडेतीन मिनिटात सव्वा तीन मिनिटामध्ये बाराशे कंप्लीट केलेले संतोष पेंडेकरनी. अतिशय जबरदस्त पाळणारा हा संतोष. दोन नंबरला पण बावन्न नंबरचा चेस नंबर असणारा. त्यानंतर आलाय पंकज कानवडे, आदित्य रायगड. सगळे विद्यार्थी अतिशय दमदार पद्धतीने पळताय. तुम्ही पाहताय विद्यार्थी मित्रांनो, असंच शेवटपर्यंत पहा, आपल्याला दिसणार आहे किती विद्यार्थी आउट ऑफ मध्ये येत आहे, कशा पद्धतीने काय सगळं आपल्याला या ठिकाणी पाहणार आहे. संतोष पेंडेकर आलेल्या या ठिकाणी तीन बावन्न, तीन त्रेपन्न. चला किती सोळाशे आलं का? चौदाशे आलेले. आणि चौदाशे मीटर या ठिकाणी चार मिनिटामध्ये कंप्लीट झालेले चौदाशे मीटर. आपण पाहू शकतोय आता कशा पद्धतीनं संतोष पळतोय. स्पीड घ्या, स्पीड घ्या, वा वाढ वाढ, थोडं राहिलं बा बाबा, थोडं एकदम नॉर्मल, थोडं राहिलं एकदम. चला चला, ओके ओके, वड येतोय, होतोय, चल होतोय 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 येतोय. चार बारा, चार बत्तीस, चार चौतीस, चार चौतीस वरती हा टॉपर आलेला आहे. चार पस्तीस, चार चोवीस. चला पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या. चार पंचेचाळीस, वा बाबा बाबा, मोकर आउट ऑफ येते रे. चार पन्नास, चार बावन्न. चला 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 चला, वा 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 वा, चलो, भरपूर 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 आले, भर वा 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 वाढ, अरे आ आ वा वा वा, चला चला, वा वा, भागो भागो भागो, वड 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 वड, त्या पिकअपला जागा द्या थोडी. वाढ वड वड. आता मित्रांनो याच्यानंतर आपण मुलींचा पण आठशे मीटर पाहणार आहे. आठशे मीटर पाहणार आहे मुलींचा. तुम्ही आठशे मीटरला पाहू शकता मुलींचा आठशे मीटर पण याच्यानंतर आपण पाहणार आहे. police भरती. वा वा वा, या या, चला चला, शाबास. तुम्ही पाहू शकता पोलीस होणं एवढं सोपं नाही, खूप मोठ्या प्रमाणात मेहनत या ठिकाणी घ्यावं लागते, एवढं पळावं लागतं. सोळाशे मीटर तुम्ही पाहू शकता, सोळाशे मीटर सोळाशे मीटर पळावं लागतं. एवढं पळाल्यानंतर इथं एवढ्या पद्धतीत विद्यार्थ्यांची अशी अवस्था होती, तुम्ही पाहू शकता.
सर चार पंचेचाळीस पंचेचाळीस
चार वा वा अभिनंदन. चार पंचेचाळीस. पाय नको पुढे बुटे पाय थांबा. <laughs> चार पंचेचाळीस. किती रे बाळा? अरे वा छान आहे. चला का रे, पाहू शकता तुम्ही या ठिकाणी बाबा नो हे असं लक्षामध्ये. याच्यानंतर मुलींचा पण मी तुम्हाला मुलींचा पण दाखवणार आहे, काळजी करू नका. ओके, मुलींचा आठशे मीटर पण पाहणार आहे आपण याच्यानंतर. किती?
वीस सेकंदाचा फरक पडला, वीस सेकंदाचा फरक पडला.
हा हा का, ठीक आहे ठीक आहे.
मागल्या
चार पन्नास
किती?
इकडे घ्या.
चार पन्नास सात बारा आउट ऑफ आउट ऑफ
चार पन्नास. हा किती?
सात बारा सगळे घेतले.
सात बारा चार पन्नास.
चार पन्नास चार पन्नास
दोघं पण चार पन्नास आहे का? अरे चार पन्नास म्हणजे पप्प्या बाई किती आले? पप्पू किती आले?
चार चार पाच चार पाच
चार चार आलं म्हणलं चार चार. तू रे
पाच दहा
शंकर, शंकर किती आलाय?
पाच पाच नाद पाच दहा पाच सात पाच सात
पाच पाच. तू रे चंगू? पाच दहा पाच सात. हे पाहू शकता आउट ऑफ झालेले.
पाच पाच मिनिट.
पाच किती? वा वा, तुम्ही पाहू शकता आउट. काळू काळू आपला डॉट पाच.
डॉट पाच
अरे काळू चांगला पळवते बैलांसारखाच. गाडा गाडा.
अठ्ठेचाळीस चार अठ्ठेचाळीस
किती? चार अठ्ठेचाळीस, चार सत्तेचाळीस,
चार सत्तेचाळीस
पाच
पाच
पाच बावीस
दोन मिनिटात दोन मिनिटात
हा
पाच पाच बावन्न चार एकोणपन्नास चार बावन्न चार बावन्न चार बावन्न चार बावन्न
चार एकोणपन्नास, चार बावन्न, चार बावन्न, चार बावन्न, चार बावन्न,
चार छप्पन
चार पंचेचाळीस चार पंचावन्न
चार छप्पन, चार पंचेचाळीस, चार पंचावन्न. ए भाऊ रायगड.
चार पंचावन्न.
अरे बापरे, लयच बेकार पळालतंय. टॉपर कुठे? टॉपर पाहू शकता तुम्ही अशा ठिकाणी विद्यार्थी या ठिकाणी आलेत. पंकज, पंकज कस काय पळाला?
एक नंबर नाद सर.
चांगला पळाला ना?
पहिल्यापासून पहिल्यापासून तीन नंबर होतो, तीन नंबर चालू.
तीन नंबरलाच आला ना? अरे बापरे, छान छान.
पाच पंचेचाळीस टायमिंग.
किती?
पहिल्यापासून सात नंबरला होतो, आज पाच नंबरला.
अरे बापरे, सात नंबर पाच नंबरला आला. तू का रे, तो नंबर खाली गेला का? एकशे. तू किती रे?
चार अठ्ठावन्न.
चार अठ्ठावन्न, चार ते सेकंड आहे ना तू? सेकंड आहे हा. चार, हा सेकंड टॉपर आहे. ओके, चला आता आपण मुलींचं पण आठशे मीटर तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळं पाहत राहा असंच कंटिन्यू. मुलींचा पण आठशे मीटर आपण पाहूया.